गुरुचरणी आलो मी, तुझे दर्शन घेऊन धन्य झालो मी. पाहुनी तुम्हास एकत्र, पावले मला स्वर्ग सर्वत्र.
नमस्कार, आपण श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तीपीठ पिंपळे गुरव पुणे येथे उभे आहोत. तुमचं नाव?
माझं नाव प्रदीप शिवराम ठाकूर देसाई, मी राहणार डोंबिवली.
अच्छा,
माझं वसुधा प्रदीप ठाकूर देसाई, राहणार डोंबिवली.
तुम्हाला मंदिरात येऊन कसं वाटतंय?
मंदिरात येऊन तर खूपच प्रसन्न वाटतं. हे तर म्हणजे का कुठल्याही मंदिरात गेल्या तर प्रसन्न वाटतंच, पण इथे विशेषतः म्हणजे बाकीच्या मंदिरापेक्षा म्हणजे विशेष म्हणजे सर्वसामान्य माणसं आम्ही बघितले तर सर्वसामान्य माणसांनासुद्धा अगदी म्हणजे असं व्ही आय पी ट्रीटमेंट किंवा असं काही नसून सगळ्यांना समान वागणूक जी असतात जीच अपेक्षित असते की प्रत्येकाला तिथे आपला मान मिळाला, म्हणजे मान असं नाही पण प्रत्येकाला आपला त्यात सहभाग व्हावा हा प्रत्येकाची इच्छा असते, ती इथे मात्र पूर्ण होते आणि खूप समाधान मिळतं.
अगदी बरोबर. आणि इथे दत्त महाराज आणि तिन्ही गुरु एकाच समुद्रात स्थानपन्न आहेत, त्याबद्दल काय म्हणतात?
त्यामुळे म्हणजे असं म्हणतात ना, ऑल इन वन म्हणतात तशा टाईपचं एक समाधान आहे की चार ठिकाणी न जाता एकाच ठिकाणी सर्व गुरु भेटतात. आणि आम्ही इथे आत्ता तीन वर्ष झाले आम्ही अंजोर फाउंडेशनशी निगडीत आहोत, तीन साडेतीन वर्ष झाली. आणि आम्हाला खूपच म्हणजे ताईंच्या आशीर्वादाने म्हणजे आता आम्हाला दादांची भेट दुर्मिळ होती, कारण दादा ऑफिसमध्ये बऱ्याच वेळा म्हणजे एक दोन तीनदा भेट झाली, नाही असं नाही, पण ताईंचं आम्हाला म्हणजे आम्ही अपॉइंटमेंट घेऊन येत होतो आणि ताईंनी जे मार्गदर्शन केलं त्याचमुळेच म्हणूया की आम्ही आज इथे तुम तुमच्यासमोर आज उभे राहू शकतोय. कारण तो एक जो धीर यायला पाहिजे जीवनामध्ये, की आमची उमेद मध्यंतरी अशी झाली होती की खूप खचणं झालं होतं उमेदीत, पण ते ताईने आम्हाला जो धीर दिला, ताईने जे मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनाची वाट दाखवली, त्या वाटेवरून आम्ही चालण्याचा प्रयत्न केला. कदाचित आम्ही चुकलो असेल, ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण त्याच्याप्रमाणे वागलो नसेल, पण त्यानेही आमचं समाधान झालं. कदाचित पूर्ण वागलो असतो अजूनही त्याच्यात सक्सेस झालो असतो, पण नक्कीच आम्ही आज समाधानी आहोत आणि ते निव्वळ आणि निव्वळ ताईंच्या मार्गदर्शनामुळे.
हे किती सुंदर आहे. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुमची भेट झाली, छान, कसं वाटतं?
नाही म्हणून आम्ही म्हणूनच आम्ही आज मुद्दामून आम्हाला जो पादुकांचं निमित्त मिळालंच पादुकांच्या ह्याच्यासाठी, पण पादुकांचं निमित्त घेऊन आणि हा एक नवीन अनुभव होता पादुकांचा, आणि नक्कीच ताईंची आणि दादांची भेट होणार हे आणि गुरुदर्शन होणार त्या दिवशी, गुरु माऊलींचं दर्शन होणार, ह्या सगळ्या ह्याने आम्ही आज नक्की यायचं ठरवलं आणि म्हणून आज डोंबिवलीहून आम्ही तेवढ्यासाठी आलो.
अरे वा, तुम्ही डोंबिवलीवरून आला.
डोंबिवलीहून आलो, डोंबिवलीहून.
अच्छा, तुम्ही प्रसाद घेतला ह्याच्या आधी पण?
प्रसाद अजून
अच्छा, नक्की घ्या. अजून नवीन भाविक जे इथे येतील त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, सर्वांनी जर श्रद्धेने इथे आलं ना, नक्की त्यांच्या ज्या कामना का मनोकामना आहेत त्या इथे आल्यानंतर नक्की पूर्ण होतील, हे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी सांगतो की त्यांनी एक विश्वास ठेवावा, म्हणजे ताई दादा आणि आपलं शक्ती शक्तिपीठ जे आहे याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून जर आले तर नक्की त्यांचं फळ चांगलंच मिळेल, हे माझ्या अनुभवावरून मी नक्की सांगतो.
Thank you so much sir, खूप छान सर.